परंतु ते काय झालं, आज बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येत आहे, ते दाटून गेलेलं आहे एकात एक. तर मग अशा यांनी काय करायला पाहिजे? बऱ्याच शेतकऱ्याचे हेही फोन येत आहे की साहेब, शेंडा खोडायचा का नाही, 6 फूट वाढलेली, 7 फूट वाढलेली. संकेत वाणाला गळ फांदी ही बिलकुल नाहीये. हिला जे बी येतं ते येतं फळफांदी. आणि आपण ते प्रत्यक्ष पाहू. एखादा जर शेतकरी असेलच ज्याला 4 एकराचं उत्पादन एका एकरमध्येच काढायचं असेल आणि खर्च करण्याची जर तयारी असेल तर पैसा खुदा तो नहीं लेकिन खुदा से कम भी नहीं. काही डीलरने काय सांगितलं, अरे संकेत कशाला लावतो, त्याचं बोंड बारीक आहे. संकेत कशाला लावतो, त्याचं तो वेचायला प्रॉब्लेम आहे, कारण त्याच्याकडे ते मिळतच नव्हतं. नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही विचारलेल्या युट्यूबवर असेल, व्हॉट्सअपवर असेल, डायरेक्ट कॉल करून असेल, ज्या प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी आज आपण इथे प्रत्यक्ष आलेलो आहे. गळफांदी असेल, फळफांदी असेल, फुलपातं लागण्याचं प्रमाण असेल, हाईट वाढण्याचं प्रमाण असेल, ते जेही तुमचे प्रश्न असेल आज आपण त्याचं इथे प्रत्यक्ष लाईव्ह प्लॉटमध्ये आपण त्याचं सोल्युशन देणार आहोत. इथले टेरिटरी मॅनेजर ऋषिकेश चव्हाण हे आपल्याला एक शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे ते विचारतील. त्याच्यातून तुम्हाला प्रत्येकाला आपल्या प्लॉटमध्ये, आपला संकेतचा प्लॉट असेल किंवा इतर दुसरा कोणताही प्लॉट असेल त्याच्याविषयी तुम्हाला उत्तर मिळेल किंवा आपल्या शेतात काय करायला पाहिजे, मग अंतर असेल किंवा गळफांदी असेल, फळफांदी असेल, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करत आहे.
नमस्कार सर.
नमस्कार ऋषिकेश.
सर, काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते, मी तुम्हाला सांगतो. तुम्ही आम्हाला म्हणजे आमच्या थ्रू, सगळ्या व्हिडिओ थ्रू सगळ्या लोकांपर्यंत पोहोचेल आन्सर काय तुमचं.
बरोबर आहे ऋषी.
सर, भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न असे असतात की बाकीच्या वाहनाचे जे 4 फुटावर लावतात, 4 बाय 2 लावतात, 4 बाय 1 लावतात किंवा 3.5 बाय 1 लावतात.
हा हा बरोबर.
तर आपले संकेत वाहनाचं 6 बाय 2 अंतर आहे. यात म्हणजे जास्त अंतर जातं. शेतकऱ्यांचं म्हणणं की जास्त जागा गुंतून जाते.
हा,
हा, तर याच्या मागचं सोल्युशन काय काढू शकतो आपण?
ऋषीने मस्त प्रश्न विचारलेला आहे की बाकी सर्व वाहने जे 4 बाय 1.5 वर असेल, 4 बाय 2 वर असेल, 4 बाय 4 वर लागवड करतात, बरोबर आहे.
बरोबर सर.
पण हे जे वाहन आहे आपण 6 बाय 1.5 वर सांगतोय किंवा 6 बाय 2 वर सांगतो, याच्यात झाडाची संख्या मिनिमम तेवढीच राहते 6 बाय 1.5, पण याच्यात त्यांना हवा खेळती राहते.
बरोबर सर. हो,
आणि हे जे जात आहे, जी संकेत वाहन आहे, हे इतर वाहनांसारखं नाहीये. याची एक तर पाहिली तू हाईट किती होती, हिची हाईटही वाढते 6 ते 7 फूट इथे दिसते.
बरोबर सर. 6 ते 7 फूटपर्यंत वाढलेलं सर
अजून हा झाला 80 ते 85 दिवस, 80 ते 82 दिवसाचा हा प्लॉट आहे, तरी 6-7 फुटापर्यंत हिची हाईट झालेली आहे.
प्लॉट.
तसं दुसरं जे वाहन आहे तुम्हाला एवढं कधी वाढलेलं दिसणार नाही, आणि जे वाहन वाढेल ते तुम्हाला माल देणारच ना, हे महत्वाचं आहे.
बरोबर सर. भरपूर शेतकरी काय म्हणतात की हाईट भरपूर वाढते याचं आणि याला गळफांदी, फळफांदी यामध्ये लोक कन्फ्युज आहे. बाकीच्या जे झाड लावलेले, बाकीचे वाण लावलेले, त्याला गळफांदी जास्त असते, हिला याच्यात गळफांदी नाही म्हणतो आपण.
बरोबर आहे.
हो सर.
तर बरेच आता हा ट्रेंड चालू आहे आणि बरेच लोक म्हणतात की कपाशीची गळफांदी काढायला पाहिजे, कोणी म्हणतं फळफांदी काढायला पाहिजे. पण शेतकरी मित्रांनो, हे नैसर्गिक आहे. आणि दुसरी गोष्ट, संकेत वाणाला गळफांदी ही बिलकुल नाहीये. हिला जे बी येतं ते येतं फळफांदी. आणि आपण ते प्रत्यक्ष पाहू.
आता हे दाखवायचं, ते बघा दाखवायचं. हिला हे जे आलेलं आहे हिला 4 फळ बांधायचे हे बघा, आणि हिला हे माल झालेला आहे बघा.
भरपूर सर.
दुसऱ्या वाहनाचा जर कधी आपण विचार केला तर पूर्ण झाडाला जेवढा माल येतो हिला फक्त एका फळ फांदीला तेवढा माल येतो. हिला एका फळ फांदीला 100-150 बोंडा येतात. हिची या वाहनाची एवढी ताकद आहे, खासियत आहे.
खास. हो सर. आणि आपण जे म्हणतो सर की बाकीच्या वाणाला लोक सांगतात की हे खत टाका, ते टाका, आपण सांगतो की युरिया टाकायचं नाही, त्यामागचं कारण काय सर?
बरोबर. आता बाकीच्या वाहनाला आपण सांगतो का हे खत टाका ते खत टाका, तर मित्रांनो ही जी व्हरायटी आहे ही तुम्हाला खत मागत नाही, औषध मागत नाही, ही मागते तुम्हाला फक्त जागा. हे ऑलरेडी हे जंगली वाण आहे. तुम्हाला सांगायचं असेल तर हे जंगली वाण, याच्यामध्ये जंगली वाणाचे गुण टाकलेले, तिच्यामुळे हिला तुम्हाला खत टाकण्याची जास्तीत जास्त गरज नाही, नॉर्मल टाकू शकता. आणि हिला युरिया आहे, युरिया हा टाकायचाच नाही, बिलकुल टाकायचा नाही.
बरोबर.
आता आपण जर जंगलामध्ये बघतो, जंगलात कोणी झाडाला खत टाकायचं का? तो ऐकलेलं का?
नाही सर, नाही सर.
डोंगरावर असेल, नदीला असेल तरी पाहिलं कशी हिरवेगार राहतात.
बरोबर सर.
बरोबर आहे.
अजून एक शेतकऱ्यांचा आता फोन करून प्रश्न करतात की बाकीचे वाहन जे लावलेले आहे त्याला 40 ते 45 दिवसानंतर फुलपाते लागलेले आणि संकेतला लागलेले नाही आणि संकेतला लेट लागतात, तर त्याच्या मागचं कारण काय सर?
हा बरोबर आहे. तर बऱ्याच जणांचे हेही प्रश्न येत आहे की बाकीच्या वाहनाला साहेब 60 दिवस झाले, बाकीच्याला फुलपाती खूप आहे पण हिला फुलपाती कमी लागलेली आहे किंवा दिसत नाही, हिची नुसती वाढ झालेली.
हो सर.
तर बरोबर आहे. हे जे वाहन आहे पहिलं स्वतःचा विकास करून घेतं 60 दिवसापर्यंत. 60 दिवसापर्यंत याला तुम्हाला फुलपाती खूप कमी दिसेल, पण एकदा जर लागायला लागली 60 दिवसापासून तर तुम्हाला मोजता येणार नाही एवढी फुलपाती या वाहनाला लागते. हा, तर आता जर पाहिलं 80 बाय 80 दिवसाचा प्लॉट आहे तर बुडापासून तर शेंड्यापर्यंत याला तुम्हाला फुलपाती दिसते.
भरपूर बोलायला लागले. हो सर.
याचं कारण आहे ही थोडी लेट व्हरायटी आहे. फुलपाते लागतात पण हिला थोडं उशिरा लागतात, पण लागले तर एवढे लागतील की तुम्हाला मोजता येणार नाही. बरोबर आहे,
नाथ संकेत त्याच्यावर बघितलं नाही, 6 बाय 1.5 किंवा 6 बाय 2 जे लागवड करायची होती त्याने इतर वाहनासारखं 4 बाय 2 किंवा 6 बाय आपलं 3.5 बाय 1 लागवड केलेली. आता ती चूक भरून काढण्यासाठी आता त्यांना काय करू शकतो आपण, असं काही सांगा की त्यांचं नुकसान टाळलं जाईल.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे संकेतचं जे आपण पहिल्यापासून सांगितलेलं आहे, रिकमेंड केलेलं आहे की इथं 6 बाय 1.5 6 बाय 2 वर इथे लागवड करायला पाहिजे. परंतु आता नवीन शेतकरी आहे, त्यांनी लागवड नेली आपली पिशवी 10 पिशव्या नेल्या इतर वाहनाच्या न्याच्या एकत्र, त्याच्यामध्ये लागवड करून टाकली.
हो सर.
इथं बी 4 बाय 2 वर, 4 बाय 1.5 वर, 3.5 बाय 3.5 वर या पद्धतीने लागवड केलेली आहे. परंतु ते काय झालं, आज बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येत आहे, ते दाटून गेलेलं आहे एकात एक. तर मग अशा यांनी काय करायला पाहिजे, लिहोसिन असेल, चमत्कार असेल, कल्टर असेल किंवा असं जे इतर कंपन्याचे जे औषधे असेल का ज्याने वाढ नियंत्रित ठेवलं जाईल, अशा याची स्प्रे घेणं गरजेचं आहे.
आणि सर हाईट किती असल्यावर मारायला पाहिजे सर?
हाईट आहे ना, एक तर कमरा एवढे, या संकेतसाठी सांगतो बरं का, कमरा एवढे असल्यानंतर एक 15 ते 20 ml चमत्कारचा स्प्रे घ्यायला पाहिजे. छाती एवढी असल्यानंतर परत एक 20-25 ml चा घ्यायला पाहिजे आणि डोक्याच्या वर जेव्हा जाईल तेव्हा 30 ते 40 ml चमत्कारचा स्प्रे घ्यायला पाहिजे. 6 बाय 1.5 वर म्हणा, 6 बाय 2 वर म्हणा, ज्यांनी लागवड केलेली, आज इथे हा प्लॉट पाहू शकतो आपण, ह्यो 8 फुटावर लागवड केलेली.
हो सर, हो सर.
हे 8 फुटावर लागवड करून एवढे झालेले.
म्हणजे दोन झाडामधील अंतरही 2.5 फूट आहे सर.
अडीच, दोन झाडातला अंतर 2.5 फूट आहे आणि दोन सऱ्यातलं अंतर 8 फूट आहे, तरी सुद्धा एवढी याची हाईट झालेली आहे.
आणि सरीमध्ये 8. हो सर.
अजूनही हा जर आपण एक महिन्यानंतर आलो, हा 80-82 दिवसाचा प्लॉट आहे.
हो सर.
अजून जर एक महिन्यानंतर आलो, या 8 फूट अंतर सुद्धा एकत्र बीडला कव्हर होईल.
कवर कवर हो सर.
तर यांनी काल शेंडा खोडलेला आहे बघा. बऱ्याच शेतकऱ्याचे हेही फोन येत आहे की साहेब, शेंडा खोडायचा की नाही, 6 फूट वाढलेली, 7 फूट वाढलेली. बरोबर आहे, जर 6-7 फूट जर वाढलेली आहे तर शेंडा खोडायला काहीच हरकत नाहीये. तुमच्याकडे जर साहित्य असेल, जर कधी बांधणी जर केली याचीवाली, हा टोमॅटो सारखी वगैरे जर याची जर बांधणी केली, अंतर जर तुमचं 6 ते 8 फूट जर असेल आणि याची जर बांधणी केली तर ही तुम्हाला 8, 9, 10, 11, 12 फुटापर्यंत ही वाढ होती हिची.
हो सर. म्हणजे बांधणी करतो.
ही कपाशी म्हातारी होत नाही. हिचा कंटिन्यू फ्लॅश कॅपॅसिटी चालू राहते, कंटिन्यू हिला फ्लॅश येत राहतो. आणि दुसरी कपाशी कशी 4 महिने, 5 महिने, 6 महिन्यात संपून जाते, बरोबर आहे, लाल पडून जाते.
म्हणजे कायमस्वरूपी तरुण राहते सर. हो सर.
तशी ही लाल पडत नाही. ही कंटिन्यू हिची हाईट बी वाढणं काम चालूच राहतं आणि फळफांद्या फुलफांद्या हिचं कंटिन्यू चालूच राहतं.
हो सर.
ही 7 महिने, 8 महिने, 9 महिने सुद्धा चालू शकते.
सर, तुम्ही मला थोड्या वेळापूर्वी सांगत होते की एक शेतकऱ्याने आपली बांधणी केली होती संकेत आणि त्याला उत्पादन चांगलं आलं होतं.
हा, बरोबर. हा,
तर शेतकऱ्यालाही थोडं सांगा की त्या शेतकऱ्याने काय केलं होतं आणि शेतकरी त्याचा नक्कीच फायदा करतील.
बरोबर. मी प्रत्येक शेतकऱ्याच बांधणी करायला पाहिजे हे योग्य नाहीये, पण एखादा जर शेतकरी असेलच ज्याला 4 एकराचं उत्पादन एका एकरमध्येच काढायचं असेल आणि खर्च करण्याची जर तयारी असेल तर तुम्ही बांधणी करू शकता. चित्ती पिंपळगावपाशी एका शेतकऱ्याने बांधणी केलेली, मी त्याचा मागं युट्यूबला व्हिडिओ बी व्हायरल केलेला. तर शेतकरी मित्रांनो, त्या शेतकऱ्याने एकरी 42-43 क्विंटल एका एकरमध्ये उत्पादन काढलेलं आहे, पण त्यांनी टमाट्यासारखी बांधणी केली. त्याचा कापूस आहे जवळजवळ 9-10 फुटापर्यंत त्याची हाईट झालेली होती आणि एका झाडाला 400 ते 450 कैरी लागलेली होती.
म्हणजे शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल सर. कोण म्हणतं कापूस परवडत नाही, कापूस नक्की परवडतो, पण उपाययोजना केल्यानंतर.
बरोबर आहे. अरे कापूस इतका पुरवतो का ऊसापेक्षा सुद्धा जास्त उत्पादन देण्याची कॅपॅसिटी या कापसाच्या वाणामध्ये आहे. फक्त त्या पद्धतीनं केला पाहिजे. तर तुम्ही जनरल करीत गेले तर मग त्या पद्धतीने तुम्हाला कापूस येणार नाही.
हो सर. सर सर
काय मस्त बोलला यार. याच्यावर मला एक वाक्य आठवतं, पैसा खुदा तो नहीं लेकिन खुदा से कम भी नहीं. हे महत्वाचं आहे की पैसा कमवणं हे खूप गरजेचं आहे आणि कापसासारखी व्हरायटी तुम्हाला नक्कीच पैसा देऊन जाते.
भरपूर शेतकरी म्हणतात संकेतचं बोंड बारीक आहे, तर वेचायला काही त्रास होईल का?
आता ऋषी, संकेतचं बोंड हे बारीक नाहीये, हे मध्यम आकाराचं आहे, पण हे कॉम्पॅक्ट बॉल आहे. आपण हे प्रत्यक्ष दाखवू शकतो तुम्हाला. हे बघा, हे दाखव, बारीक नाहीये, एवढं बोंड आहे. 85 दिवसाची कपाशी आहे आणि हिचं बोंड एवढं एवढं आहे. हे मध्यम आकाराचं आहे, पण जेव्हा फुलतं ना तर एकदम असं लोण्यासारखं फुलतं आणि कापूस असा लोंबतो.
हो सर. हो सर.
याला वेचायला कसल्याही प्रकारचं नाही. हे नवीन व्हर्जन आहे.
हो सर.
याच्यातला जो कापूस आहे कॉम्पॅक्ट आहे, वेचल्यानंतर असा लोण्यासारखा फुलतो, त्याच्यामुळे वेचायला कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही.
हो सर.
आणि सर अजून तुला दुसरं सांगू का, तुझ्या जे मनात असेल ते ऋषी, काय झालं 2-3 वर्षापासून आहे ना संकेतवाणी मिळतच नव्हतं, हे महत्वाचं आहे.
हो. हा सर. हो सर.
आणि ज्या शेतकरी काय करायचे, त्याची इतकी डिमांड आली खालून तर जो तो संकेतच मागायचा.
हो. हो सर.
मग शेतकरी दुकानवर गेला तर मग दुकानदाराला म्हणतात संकेत आहे. मग शेतकरी काही डीलरने बरं का, सर्वांनी नाही, काही डीलरने काय सांगितलं, अरे संकेत कशाला लावतो, त्याचा बोंड बारीक आहे.
हो सर.
संकेत कशाला लावतो, त्याचं तो वेचायला प्रॉब्लेम आहे, कारण त्याच्याकडे ते मिळतच नव्हतं.
बरोबर.
त्यामुळे रिअल मध्ये जर कधी तुम्ही ज्यांनी लावलं, ज्याही शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे त्या शेतकऱ्याला विचारा, एक तर तो पहिले सांगेल का संकेत सारखं दुसरं वाहनच नाही, उत्पादन डबल निघेल, वेचायला एकदम सोपा आहे आणि तुम्ही तिला म्हणजे खाऊ घाला, तिचा कंटिन्यू कापूस हा चालतच राहील.
नाही, बरोबर. हो. हो हो सर. नाही, आता मला प्रश्नाचं उत्तरही भेटलं सर.
हा
जर बोंड जर बारीक असतं तर शेतकऱ्यांना लावलंच कसं असतं, एवढी डिमांड झालीच नसती पुन्हा.
हा हा
सर, भरपूर शेतकरी हे विचारताय की तुम्ही सांगताय 6 बाय 2 लावायचं, 6 बाय 1.5 लावायचं, तर ठिबकचं जे अंतर आहे सर, भरपूर शेतकऱ्यांनी इतर पान जे पीक घ्यायचं आहे त्यासाठी 4 फुटावर आता ठिबकचं अंतर केलेलं आहे सर. आणि मग याला आपल्याला काय करता येईल की असं 6 फूट आहे तर त्याला कसं काय करता येईल, ठिबक आथरता येणार नाही, अवघड जाईल सर ते. तर त्यासाठी आपण शेतकरी.
बरोबर आहे. आता जवळजवळ 70-80% लोक आता ठिबकवरच कापूस लावताय आणि तुझंही बरोबर आहे ना, आपण त्याला 6 फुटावर सांगतोय.
हो सर. हो सर.
आणि मग त्याच्यात कसं करायचं, तर शेतकरी मित्रांनो यासाठी एक पर्याय तर काय करायचं, ठिबकचे 2 फट्ट्या लावायच्या आणि एक फट्टी सोडून द्यायची, म्हणजे 4 बाय 8 बाय परत 4 वर, दोन झाडातलं अंतर 1.5 ते 2 फूट व्हायचंच, पण दोन पट्ट्या, पट्टा पद्धत जे म्हणतो ते पट्टा पद्धतीने आपल्याला याची लागवड करायची.
म्हणजे म्हणजे पट्टा पद्धत.
आता हे बघा, हे 8 फुटावर केलेलं आहे, बरोबर आहे.
हो सर. हो सर.
तर ही एक मधली सरी सोडून द्यायची, बरोबर, म्हणजे 8 फुटावर होईल.
मोकळं सोडली सर.
दुसऱ्या अजून 2 पट्ट्या लावायच्या आहे 4 फुटाच्या.
आणि सर याच्यात आपण एक फायदा याचा हेही करू शकतो, गुडघ्याच्या खालचे जे पीक आहे तेही लावू शकतो सुरुवातीच्या 2 महिने नंतर.
यांनी याच्यावर अगोदर, बरोबर तू म्हणतो तसं, यांनी याच्या अगोदर उडदाचं पीक घेतलेलं आहे इथं, उडीद काढून हे एवढं झालेलं, म्हणजे डबल पीक बी यांचं निघालेलं आहे.
हो सर. म्हणजे हो सर.
तुम्हाला कोणत्याही प्रश्नाचं जर उत्तर पाहिजे असेल तर याच्यावर कॉमेंट्समध्ये लिहून पाठवा, मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या शेती उपयोग माहितीसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एवढा तळतळीनं एवढा प्रेमानं तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय, त्यासाठी एक लाईक तर बनताय ना यार, एक लाईक करा.
तर शेतकरी बंधूंनो, आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळालीच असेल. आपले काही प्रश्न असतील या व्यतिरिक्त तर आपण सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि त्यावर कमेंट करू शकतात, म्हणजे आम्ही त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला देऊ. तर आपण सर्व शेतकऱ्यांना जी माहिती दिली त्याबद्दल मी आपले आभारी आहे सर. धन्यवाद.
नमस्कार ऋषी.
आणि सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.